Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, दिवसेंदिवस लोकांच्या झोपेच्या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत. कितीतरी लोक म्हणून रोज गोळ्या घेऊन झोपणारी आहेत, पण ह्या झोपेच्या गोळ्या रोज घेणं काही चांगलं नाही आहे. त्यामुळे नॅचरल आपण काहीतरी उपाय शोधायला पाहिजे. हेचे पूर्वी पण मी काही उपाय सांगितलेले होते, त्याचे शिवाय आणि काही नवीन उपाय मी आज सांगणार आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे रात्रीचं जेवण आपलं हलकं घ्यायचं. मुगाची खिचडी घ्या, साधं, म्हणजे अगदी हेवी मील्स घ्यायचे नाहीत. अगदी सिंपल, साधं, सरळ जेवण घेत जावा. त्याचे नंतर एक दहा ते पंधरा मिनटं वॉकिंग करा. ओके, तुम्ही बाहेर वॉकिंगला जाऊ शकणार नाही, ते घरात ॲटलिस्ट पाचशे पावलं तरी तुम्ही घालायला पाहिजेत. त्यामुळे एदर वॉकिंगला जावा, नाही ते पाचशे पावलं घरात करा, चालते. आता ह्याचे शिवाय अगदी एक सोपा उपाय आहे. तो उपाय म्हणजे बघा, आपले दोन्ही हात आहेत, हाताचे हे भाग हे भाग असे एकमेकांना तुम्ही चोळायचे का, म्हणजे इथे स्टिम्युलेशन निर्माण व्हायला पाहिजे. असं तुम्ही दोन चार मिनटं केला तरी शांत झोप लागत असते. आणि हे करून अनुभव घेतलेले माणसांनी सांगितलेलं आहे मला, म्हणून मी सांगते.
आता नॅचरली झोप लागली की प्रश्नच नाही आहे. आता मला का नाही रात्री झोप लागली, झोपले की दोन ते चार मिनटाच्या आत मला झोप लागते. का मी दिवसभर झोपत नाही. त्यामुळे हे सगळं पथ्य तुम्ही पाळायला पाहिजे. नाही ते दिवसभर आपण झोपलं की रात्री कशी झोप लागणार? Am I right? त्यामुळे दिवसा बिलकुल झोपायचं नाही. एवढं झाल्यावर काही लोकांना भ्रामरी प्राणायाम केलं तरी उपयोग होतो म्हणून म्हणतात. हनीबी हनीबीगत आवाज काढायचा आपल्याला माहीत आहे. त्यामुळे हे करून बघितलं तरी चालते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेडरूम म्हणजे it should be bedroom, nothing else. तिथे आपण खाणंपिणं करायचं का? नाही. ती फक्त झोपायची म्हणजे झोपायची जागा. झोपायच्या आधी आपण नाही ते झोपून मोबाईल बघायचा, रील्स बघायचे का? नाही. फक्त झोपायचं म्हणजे झोपायचं. झोपायच्या आधी मेडिटेशन हवं ते करू शकता तिथे, एवढंच. त्याचे शिवाय बेडरूममध्ये मोबाईल बघणं, लॅपटॉपवर काम करणं हे काही करायचं नाही. हे बघा, आपल्याला देवळात गेलो की आपोआप आपले हात जोडले जातात. इन the same way आपल्याला बेडरूममध्ये गेलं की लगेच आपले डोळे मिटायला पाहिजे, झोप यायला पाहिजे. पाहिजे तर तुम्हाला लाईट म्युझिक आवडत असलं की लाईट म्युझिक लावा. अगदी डिम लाईट, ज्यांना सवय असली की डिम लाईट लावा. It depends on you. प्रत्येकाच्या सवयी वेगळ्या असतात. मला म्हणाला तरी आम्हाला रात्री दिवा ठेवला की झोप लागतच नाही, त्यामुळे आम्ही कधीच दिवा ठेवत नाही. पण आमचे बाहेरचे अंगणातले सगळे दिवे चालू असतात, त्यामुळे तो उजेड आपोआप खिडक्यातनं येत असतो, अंधार गुडुप्प नसतेच. आता झोपायच्या आधी पूर्वी मी सांगितले, ज्यांना पाहिजे किंवा बरं वाटते ते आंघोळ केली तरी चालते. आंघोळ करायची आणि लूज कपडे घालायचे. कपडे असे कुठलेही टाईट कपडे वगैरे घालू नका. कम्फर्टेबल, तुम्ही जे कम्फर्टेबल असता तसले कपडे घालायचे.
आता आपल्याला झोप कशाला महत्त्वाची आहे? झोप एक प्रकारचं मेडिसिन पण आहे. आपल्याला शांत झोप लागली की आपले बी पी सारखले आजार आपोआप कमी होतात आणि आपण फ्रेश होतो. तुम्ही दिवसभर कितीही काम करा, रात्री झोपल्यावर दुसऱ्या दिवशी उठल्यावर बघा आपण एकदम ताजे तवाने होऊन जातो. त्यामुळे झोप ही आवश्यक आहे, प्रत्येकाला आवश्यक आहे. आता काही लोकांनी विचारला होता प्रश्न, आपण किती वेळ झोपावं? It differs from person to person म्हणून मी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलं होतं. म्हणजे काय, आता लहान मूल असताना तुम्हाला माहीत आहे, जन्माल्यावर मूल कितीतरी तास झोपत असते, काही मिनटं तर जागं असते. तसं हळूहळू मोठं होते तसं त्याची झोप कमी होत जाते. नंतर चार पाच वर्षाचं झाल्यावर रात्रभर झोपते, दुपारी हवं ते थोडा वेळ झोपते, झालं. नंतर शाळा वगैरे चालू झाल्यावर दिवसभर ती मुलं पण झोपत नाहीत. त्यामुळे it depends. काही लोकांना सहा ते सात तासाची झोप हवी असते, काही लोकांना पाच तासाची झोप बास होते. मला पाच तासाची झोप बास होते. त्यामुळे हे झोपेचं काही अमुकच वेळ एवढं झोपायला पाहिजे असं काही नाही आहे. आणि यंग वयात जरा झोप जास्त येते, साठी ओलांडल्यावर हळूहळू जरा तरी किती कमी म्हटलं तरी मिनिमम पाच तासाची झोप कंपल्सरीली पाहिजे. आणि ही रात्रीची झोप पाहिजे. आणि मेन म्हणजे झोप शांत असायला पाहिजे, मध्ये मध्ये जाग येता कामा नये. आपले सबकॉन्शियस माइंडला पण विश्रांती लागते. त्यामुळे आपल्या मनाला विश्रांती पाहिजे असली तर आपण शांत झोपणं महत्त्वाचं आहे.
हे शांत झोपायला आपण वातावरण निर्मिती करायला पाहिजे. परत थोडक्यात सांगते, लवकर जेवत जावा, झोपायच्या आधी हवं ते आंघोळ करा, कम्फर्टेबल कपडे घाला. तुम्हाला म्युझिक वगैरे ऐकायला आवडत असलं तर म्युझिक वगैरे लावा, पण तर अगदी हळू आणि सूदिंग पाहिजे. आणि मेडिटेशन करा. आणि मी सांगितलेले काही व्यायाम ज्यांना एवढे ना होत नाही ते करू शकतात. मी सांगितले तुम्हाला, हात आपले दोन्ही असे धरायचे आणि हा पार्ट बघा, हा एकमेकांना असं घासा. कोणी भ्रामरी हवं ते भ्रामरी करू शकतात, it depends. आणि शांत झोपा, कुठलाही स्ट्रेस घेऊ नका, काळजी घेऊ नका. काही प्रॉब्लेम असले तरी देवाला सोडून द्या, देव सगळं सॉल्व करतो. एवढं करा, तुम्हाला शांत झोप लागते बघा. Have a good day.